साहेब, जरांगे पाटील येत्या वीस तारखेला मुंबईमध्ये
चला.
एक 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 नाही नाही सर, साहेब, तो तो तो
चला चला प्लीज. जे एन वन तसा सिरियस व्हेरियंट नाही आहे आणि महाराष्ट्रातली तमाम जनतेला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही.
साहेब, जरांगे पाटील येत्या वीस तारखेला
एक एक
चला.
मुंबईमध्ये
एक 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 नाही नाही सर, साहेब, तो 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 विषय नाही, तो तो विषय नाही, तो विषय नाही.
चला चला प्लीज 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 प्लोच नाही. चला हां चला बोला.
दुसरा दुसरा आरोग्यविषयक आरोग्यविषयक घेऊया साहेब.
हां,
गेल्या पंधरा ऑगस्टला आपण जाहीर केलं होतं की आरोग्यविषयक जो काय सुविधाचा लाभ सरसकट सगळ्या रेशन कार्ड धारकांना मिळणार. आपला जी आर झाला पण अंमलबजावणी झाली नाही.
अंमलबजावणीचं त्याचं आता नोटिफिकेशन निघालेलं आहे. दीड लाखाची पाच लाख महात्मा फुलेची योजना, त्याचं जाहीर प्रकटन झालेलं आहे, त्याचं जाहिरात पब्लिश व्हावं लागते, ते झालेलं आहे. येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तशा पद्धतीचा जे आर निघाल आणि प्रत्येक रुग्णालयामध्ये ही योजना दीड लाखाची पाच लाखावरती जाईल.
सगळे कार्डधारक.
हो हो सगळ्यांना, म्हणजे त्या ठिकाणी केशरी रेशन कार्ड किंवा जे पहिलं पिवळं रेशन कार्ड होतं ती जी मर्यादा होती, पांढरं रेशन कार्ड, ही मर्यादा काढून टाकलेली आहे. ह्या योजनेचा लाभ तमाम महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेला त्याच्यामध्ये समावेशन केलेलं आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही.